नाती, पैसा, आरोग्य सर्व काही असूनही घरात समाधान नाही आहे का? घरात पाऊल टाकताच मन बेचैन होतं, विनाकारण वाद होतात, सतत टेन्शन जाणवतंय का? अनेकांना वाटतं हे नशीब आहे, पण खरं कारण वेगळंच असू शकतं. वास्तुशास्त्र सांगतं की घरातील काही लहान लहान सवयी आणि चुका आपल्या आनंदावर मोठा परिणाम करतात. योग्य वेळी योग्य उपाय केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सुख, शांती, समाधान व समृद्धी आपोआप येते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत असे 11 अत्यंत प्रभावी वास्तू उपाय जे तुमच्या घरातील तणाव कमी करतील, नात्यांमध्ये गोडवा आणतील आणि घर पुन्हा आनंदाने भरून टाकतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील एकही उपाय चुकवू नका. तोच उपाय तुमचं जीवन बदलू शकतो. आपल्या रोजच्या जीवनात अनेकदा असे होते की घरात सर्व काही असूनही आनंद मिळत नाही. घरात सतत टेन्शन आणि तणाव असतो, नाती बिघडतात आणि पैसा देखील येत नाही. प्रत्येकजण विचार करतो की शेवटी आपल्या घरात आनंद का नाही येत? वास्तुशास्त्र आणि प्राचीन भारतीय ज्ञानानुसार काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण घरात अंमलात आणल्या तर नक्कीच आनंद आणि शांती येते. आज आम्ही तुमच्यासाठी असे 11 कामे सांगणार आहोत जी तुमच्या घरात आनंद आणतील आणि टेन्शन दूर करतील. चला तर मग जाणून घेऊया. पहिलं काम, गुरुवारच्या दिवशी घरात काय करावे? गुरुवार हा खूप शुभ दिवस मानला जातो. या दिवशी घरात केळी आणा आणि देवाला अर्पण करा. केळी हे गुरुग्रहाचे फळ आहे आणि ते अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला आणि पूजा करा. गुरुवारी व्रत ठेवल्यासही खूप फायदा होतो. या दिवशी घरात सुगंधी अगरबत्ती लावा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दुसरे काम, सकाळी उठताच हाताच्या तळहाताकडे पाहावे. सकाळी उठताच दोन्ही हाताच्या तळहातांकडे पाहणे ही एक जुनी परंपरा आहे. यामागील विचार असा आहे की सकाळी सर्वप्रथम चांगली गोष्ट पाहावी. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हातांच्या तळहातात लक्ष्मी आणि सरस्वती आणि गोविंदचा वास मानला जातो. म्हणून जो माणूस सकाळी प्रथम आपले तळहात पाहतो त्याचा दिवस चांगला जातो. त्यानंतर देवाचे नाव घेऊन दिवसाची सुरुवात करावी. सकाळी उठताच या देवतांचे स्मरण केल्याने मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि संपूर्ण दिवस उत्साहात जातो. आपले हात हे कर्माचे प्रतीक आहेत. सकाळी उठून हाताकडे पाहणे म्हणजे दिवसभरात माझ्या हातून चांगली कर्मे घडोत असा संकल्प करणे होय.
तळहातांचे दर्शन घेताना डोळे स्थिर होतात, ज्यामुळे झोपेतून उठल्यावर मनाची एकाग्रता वाढण्यास आणि तणाव कमी होण्यास मदत होते. घराच्या मुख्य दरवाजावर काय लावावे? घराच्या मुख्य दरवाजावर लाल रंगाचे स्वास्तिक लावणे खूप शुभ मानले जाते. स्वास्तिक हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि ते लावल्याने घरात चांगली ऊर्जा येते व वाईट ऊर्जा दूर जाते. याशिवाय दरवाजावर ओम लिहिणेही खूप चांगले मानले जाते. काही लोक दरवाजावर मोरपंखही लावतात, ते देखील शुभ असते. दरवाजा नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवावा. घरात नेहमी ताजी फुले का ठेवावीत? घरात ताजी फुले ठेवणे खूप चांगले असते. ताज्या फुलांमध्ये घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घर सुंदर व सुगंधी राहते. वास्तूनुसार फुले घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि आनंद आणतात. मात्र कोमेजलेली किंवा सुकलेली फुले कधीही ठेवू नयेत, कारण ते अशुभ मानले जाते. दररोज किंवा 2 दिवसात फुले बदलावीत. फुले घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे उत्तम असते. घरात कोणत्या गोष्टी कधीही ठेवू नयेत? वास्तूनुसार घरात काही गोष्टी कधीही ठेवू नयेत. तुटलेले आरसे ठेवू नयेत, कारण ते फार अशुभ मानले जातात. सुकलेली झाडे किंवा मृत रोपे घरात ठेवू नयेत. जुने व तुटलेले फर्निचरही ठेवू नये. घरात कबाड व निरुपयोगी वस्तू साठवू नयेत. या गोष्टी नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील आनंद अडवतात. घराची साफसफाई कधी आणि कशी करावी? घराची साफसफाई खूप महत्त्वाची आहे. वास्तूनुसार घाणेरड्या आणि विस्कळीत घरात नकारात्मक ऊर्जा येते, म्हणून दररोज घर स्वच्छ ठेवावे. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची साफसफाई करावी. खिडक्या आणि दरवाजे उघडून हवा येऊ द्यावी. मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यास नकारात्मक ऊर्जा लवकर दूर होते. आठवड्यातून एकदा संपूर्ण घराची नीट साफसफाई करावी. स्वयंपाकघरात काय काळजी घ्यावी? वास्तूनुसार स्वयंपाकघर ही खूप महत्त्वाची जागा आहे, कारण इथून संपूर्ण कुटुंबाला अन्न मिळते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. चूल कधीही रिकामी ठेवू नये, त्यावर एखादे भांडे असावे. स्वयंपाकघरात ताजी फळे व भाज्या ठेवणे शुभ मानले जाते. चुलीजवळ पाण्याचे भांडे ठेवू नये. पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून स्वयंपाक करणे शुभ असते. घरात कोणत्या दिशेला डोके ठेवून झोपावे? वास्तूनुसार झोपताना डोके दक्षिण दिशेकडे आणि पाय उत्तर दिशेकडे असावेत. उत्तर दिशेकडे डोके ठेवून कधीही झोपू नये, कारण ते आरोग्यासाठी हानिकारक मानले जाते. पूर्व दिशेकडे डोके ठेवून झोपणेही चांगले असते. बेडरूममध्ये जास्त वस्तू ठेवू नयेत आणि पलंग भिंतीपासून थोडा दूर ठेवावा.
घरात पाण्याची दिशा कोणती असावी? वास्तूनुसार पाण्याचा स्रोत म्हणजे नळ, बोरवेल किंवा टाकी उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी. पाणी ही खूप शक्तिशाली ऊर्जा मानली जाते. उत्तर दिशेला पाणी असल्यास घरात धनवृद्धी होते, तर दक्षिण दिशेला पाणी असणे अशुभ मानले जाते. घरातील पाणी नेहमी झाकून ठेवावे. बाथरूम दक्षिण दिशेला नसावे. घरात कोणते रंग वापरावेत? वास्तूनुसार घरात हलके आणि प्रसन्न रंग वापरणे खूप शुभ असते. पांढरा, हलका निळा, हलका हिरवा आणि हलका पिवळा हे रंग चांगले मानले जातात. काळा आणि फार गडद लाल रंग कमी प्रमाणात वापरावा. हलके रंग घरात प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. प्रत्येक खोलीत वेगवेगळे हलके रंग वापरू शकता. हलक्या रंगामुळे घर मोकळे आणि सुंदर दिसते. घरात रोज पूजा का करावी? घरात रोज पूजा करणे खूप आवश्यक आहे. पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर जाते. सकाळी उठून देवासमोर बसून प्रार्थना करावी. पूजा घरात नेहमी दिवा लावावा आणि अगरबत्ती पेटवावी. म्हणून पूजा घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. रोज पूजा केल्याने कुटुंबात प्रेम आणि शांती टिकून राहते. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतलेले हे 11 प्रभावी वास्तू उपाय जर मनापासून आणि नियमितपणे अंमलात आणले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नक्कीच दूर होईल आणि सुख, शांती, समाधान व समृद्धी तुमच्या घरात प्रवेश करेल. लक्षात ठेवा, मोठे बदल घडवण्यासाठी कधीकधी लहान सवयीच पुरेशा असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो नक्की लाईक करा, आपल्या कुटुंबियांपर्यंत आणि मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही घरात आनंद नांदेल. अशाच उपयोगी, प्रभावी आणि जीवन बदलणाऱ्या वास्तू उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लक्षात ठेवा, आनंदी घर म्हणजेच सुखी जीवन. पुन्हा भेटूया एका नव्या आणि प्रभावी विषयासह.